देवळा तहसील कार्यालय येथे महाराष्ट्र राज्य शिवपाधन व शेतरस्ता चळवळ समितीची आढावा बैठक दिनांक 22/2/2025 रोजी देवळा तहसील कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य शिवपाधन रस्ता चळवळ समितीच्या वतीने माननीय तहसीलदार कुलकर्णी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली शिवपाधन रस्ता चळवळीची आढावा बैठक घेण्यात आली. शेत तेथे रस्ता या संकल्पनेतून महाराष्ट्र राज्य शिवपाधन शेत रस्ता समितीचे प्रणेते शरदभाऊ पवळे, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्रभर शेत तेथे रस्ता या चळवळीतून देवळा तालुक्याचे अध्यक्ष भिका पवार व उपाध्यक्ष नाना शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज तहसीलदार कुलकर्णी साहेब यांच्यासोबत शेतरस्त्याबद्दल अडीअडचणी आणि शेतकऱ्यांमधील शेतरस्त्याबद्दल समझोता अशा विविध विषयांवरती चर्चा करून शेतकऱ्याला शेतरस्ता मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र राज्याची संघटना व माननीय तहसीलदार व त्यांचे शिष्टमंडळ सदैव तत्पर राहील, अशा शब्दात माननीय तहसीलदार साहेबांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी देवळा तालुक्यातील विविध गावांमधून शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्टार लक्ष मराठी न्यूज साठी समाधान केदारे, देवळा.